मालक त्यात आहेत काँग्रेसचा असलेला नेता. काय नेमकं हनी ट्रॅप प्रकरण, तुम्हाला काय वाटतं, याच्यात काय वस्तुस्थिती असावी?
असं आहे की स्वतः माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सभागृहामध्ये स्पष्टपणे सांगितलं आहे की असं हनी ट्रॅपमध्ये काही नाही आहे, मात्र वेगवेगळ्या माध्यमातून त्या बातम्या पुढे येत आहेत. आता त्याच्या संदर्भात मला वाटतं गृहमंत्रालयाकडून चौकशी सुरू आहे, त्या कोणत्या ट्रॅपमध्ये गेले, कोणत्या हॉटेलमध्ये वापर होतो आहे, पण अशा पद्धतीचं असा प्रकार होणं हे निश्चितच आपल्याला भूषणणार नाही आहे. असं कोणातरी पुढं करून असे पैसे गोळा करून ब्लॅकमेलिंग करण्याचे प्रकार होत आहेत, याचं कोणी समर्थन करणार नाही. पण मला वाटतं ज्या पद्धतीने ते दाखवलं जातं आणि बोललं जातं तेवढं ते काम ते जर त्या तशा पद्धतीचं जर असेल वस्तुस्थिती तर गंभीर आहे. परंतु मला वाटतं आता चौकशी यंत्रणा त्यांचं काम करू दिलं पाहिजे, वस्तुस्थिती समोर येईल, जे त्याला जबाबदार आहे त्याच्यावर कारवाई होईल.
विरोधक म्हणतायत की केवळ या लोकांना वाचवण्यासाठी सरकार या गोष्टीपासून दूर पळतंय आणि व्यवस्थित हे करत नाही.
नाही, असं आहे, विरोधकांचं कामच आहे. आता स्वतः एक काँग्रेसचे ज्येष्ठ ते सभागृहात म्हटले मी ती त्याचा स्फोट करील, काय म्हणजे आम्ही त्याचं नाव जाहीर करू. वडेट्टीवार आमचे दुसरे मित्र म्हटले आम्ही व्हिडिओ लावू, 20,000 रुपये तिकीट लावू. आता मला वाटतं ज्यांना ज्यांना काय करायचं असेल त्यांनी तर एकदा पब्लिक डोमेनमध्ये तुम्ही एकदा हा विषय मांडल्यानंतर मुख्यमंत्री ते सभागृहात म्हटले की तुम्ही द्या ना माहिती त्यांना.
या हनी ट्रॅपमध्ये 4 मंत्री आहेत, त्यात भाजपातले 2 मंत्री आहेत असा आरोप संजय राऊत करतायत.
संजय राऊतांनी केलं.
पण मात्र ते म्हणतायत की मी नावं जाहीर करणार नाही कारण प्रत्येकाला कुटुंब आहे.
असं आहे की म्हणून म्हटलं की विनाकारण एक संशयाचं वातावरण तयार करायचं, संशयाच्या भोवऱ्यामध्ये आपण निष्कारण लोकांना अडकून ठेवायचं ही काही उचित नाही आहे. ठीक आहे, तुम्हाला नाव जाहीर करायचं नाही आहे तर तुम्ही काय म्हणतो तपास यंत्रणेला नाव देऊन टाका ना, भाई तपासायला गती मिळेल. विनाकारण हनी ट्रॅप हनी ट्रॅप रोज वेगवेगळे ते त्या विश्लेषण करणारे व्हिडिओ रोज येत आहेत आणि ते मला वाटतं आणखीन त्याच्या भोवती संशय गडद होण्यापेक्षा एकदा त्याचं दूध का दूध पाणी पाणी होऊन गेलं पाहिजे.
सर, भीमाशंकर इथं मुख्य पंतप्रधानांच्या नातेवाईकांना एजंटनी लुटलं, तसेच प्रकार शिर्डीत पण चालू आहे, याचा काही बंदोबस्त होईल?
तो दावा करतो की एक बटन दाबलं तर देशात हाहाकार माजेल, म्हणजे कुठेतरी.
माझं काय म्हणणं आहे आता ते हे असे भडकपणे बोलण्यापेक्षा बटन दाबायला काय हरकत त्याला, बटन दाबून टाकायचं, काय हाकार होईल तर हु आकार होईल, काय ते होईल. <laughs> ते बटन काय, हे लोक बटन काय दाबत नाही हेच मला कळत नाही असं.
मंत्री माणिकराव.